सुपर म्हणून शॉप आहे हा इथे मॅनेजर आहे हा पिंक टी शर्टवाला आणि याचा इन्स्टाचा रील बघून हा बघा हाच तो त्याचा इन्स्टाचा रील बघून आम्ही झालो या सुपर बायच्या शॉपमध्ये एक ब्रँडेड शूज आणि ठाण्यामध्ये आणि खूप स्वस्त आणि सेवन्टी पर्सेंट डिस्काउंट वगैरे असं काही नाही आहे इथे सेवंटी पर्सेंट वगैरे डिस्काउंट आणि अत्यंत वाईट ट्रीटमेंट इकडे काम करणारी ही मुलं जी ती अजिबात ह्यांना काही सेन्स नाही आणि ह्याने ह्याला खालून वेअर मधून शूज आणून द्यावे लागले म्हणून हा अंशुला अत्यंत वाईट पद्धतीने हा बोलला की पहिलं तुम्हाला सांगता नाही काय खालून आणावे लागले ना मला त्यावर मी त्याला सुनवलं की तुझं काम आहे ना खालून आणलंस तर का, काम केलंस ना सर्व्हिस सेक्टरमध्येस ना कुछ? काम तर त्याच्यामध्ये तुला इतका त्रास होण्यासारखं काही नाही आहे हा बघा हा पण घेतले नाही म्हणून त्याला त्रास झाला जाऊ नका फालतू ट्रीटमेंट आहे त्यामुळे दोन पैसे जास्त देऊन ब्रँडेड शॉप मध्ये गेलेलं परवडेल मला पण पर अशी जर ट्रीटमेंट देत असतील कस्टमर्सला तर मग इथे जाण्यात काही पॉइंट नाहीये आणि काही स्वस्त स्वस्तविस्त नाहीये महागच आहे म्हणजे पाच हजार आणि सहा हजारापासूनच त्यांचे शूजचे रेट स्टार्ट होतात